परमपूज्य गणाधिपती गणधराचार्य श्री 108 कुंतुसागरजी महाराज यांचे पट्टशिष्य प्रशांतमूर्ती आचार्य श्री 108 गुणभद्र नंदीजी महाराज यांचा पावन वर्षायोग आळते गावामध्ये भव्य व दिव्य स्वरूपात संपन्न होतोय. यानिमित्त चातुर्मास कलश स्थापना व जन्मजयंती महोत्सवाचं आयोजन येथील श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर येथे करण्यात आलं होतं. यामध्ये सकाळच्या सत्रात सहस्त्रनाम आराधना, पंचामृत अभिषेक, स्वाध्याय, मुनी आहारचर्या, फोटो अनावरण, दीपप्रज्वलन, गुरुपूजा, जन्मजयंतीनिमित्त विशेष पूजा, पिच्छी परिवर्तन, कलश सवात व सर्व व स्थापना इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परमपूज्य आर्यिका 105 दीप्तिश्री माताजी, परमपूज्य एलाचार्य समंतभद्रनंदी महाराज, परमपूज्य 108 श्रमणनंदी महाराज, परमपूज्य आर्योका नित्यश्री माताजी, परमपूज्य मैत्रीश्री माताजी, बालब्रह्मचारी सूरज भैया यांचं सानिध्य लाभलं. कार्यक्रमास जैन श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर सोमवारी दुपारी 1 वाजता कलिकुंड दंड पार्श्वनाथ विधान व सायंकाळी आरती व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.